का ग मी मला कोण म्हणते तातल्या गाठीचे? कोण म्हणते? तू काय लय साजूक आहेस का मग? हां, तुला धुतल्या तांदूळाची आहेस. मला सगळे आतल्या गाठीची म्हणते आणि तुला लय चांगलं म्हणते. तू गोड बोलून काटा काढणारी बाई आहेस तू. बरोबर आहे, लोक म्हणतात असल्या बहिणीपासून चार हात लांबच राहिलेलं बरं, त्याच लायकीची आहेस तू. तुझं लय ऐकून घेतलं मी, चांगलं बोलते, शांत बोलते. त्या व्हिडिओमध्ये पण सगळ्यांनी बघितलं कशी बोलतीस, कशी मारलंस मला आणि कसं बोललीस. सगळे लोक मला म्हणतात की मारलं तर मारलं, असले कसली बहिणी, मारलं तर मारलं आणि वरून किती बोलती पण. हे बघा, हे एवढंसं लेकरू, या लेकराची तिला माया येत नाही. या लेकराला कधी घेत नाही ना नीट कधी बोलत नाही ना कधी प्रेमाने घेत नाही. हां, आणि मला म्हणते आतल्या गाठीची आहे. मी आतल्या गाठीची आणि तू गोड बोली आहेस, तू गोड बोली, तू गोड बोली आहेस. हो पिलू, तिथं बस. तू गोड बोली आहेस, गोड बोलून सगळ्यांचा काटा काढणारी बाई आहेस तू. तू तुझ्या मानेच म्हणतेस मी आतल्या गाठीची, आतल्या गाठीची, सगळे लोक म्हणतात. कोण म्हणते बरं? सगळ्याला माहिती मी कशी आणि तू कशी आहेस. त्या दिवशी मला मारलंस त्या व्हिडिओमध्ये सुद्धा लोकांनी बघितलंय. तेव्हा सुद्धा म्हणले ही अशीच कसली बहीण आहे, ह्या असल्या बहिणीपासून चार हात लांबच राहिलेलं बरं. त्याच लायकीची आहेस तू. एवढं केलं तू म्हणतेस की मी काय केले तुझ्या लेकरांचं, तुझं काय केले. तुझं शिजर झालं तर एवढं मोठं ऑपरेशन झालं तर 1-2 वर्ष तर तुम्ही झाडूनसुद्धा घेतलं नाहीस ना गिलास उचलून पाणी पिलंस. सगळं मी तुझं केलंय. हां, शेजारच्या कुणाचं माणसांचं बायांचं केलं, शेजारच्या लोकांचं केलं तर ते तरी उपकार धरतेत, शेजारचे लोक तरी उपकार धरतेत की हा केलं म्हणून ह्यांनी आपल्यासाठी, ते तरी त्याला थोडंसं जाणीव ठेवतेत, उपकार थोडंसं तरी धरतेत. आणि तू तू म्हणतेस काय केलं म्हणून. अगं थोडंसं उपकार, थोडंसं जेवायला लास, थोडंसं काय बोलायच्या आधी म्हणते माझ्या मम्मीने केलं, बहिणीने केलं, छोट्या बहिणीने केलं, माझ्या नवऱ्याने केलं, मी केलं, अजून तिकडले ते जास्त दुसऱ्या लोकांनी केलं ते पिलू इकडे. आणि म्हणते तुम्ही काय केलंस? मी काय झोपूनच होते का? मग झोपूनच होती, बसायची उठायचं, बसायची उठायचं, काय केलं नाहीस. तुला सवय पडलेली तसंच बसायचं. मी तुला सगळं केले 2 वर्ष, लेकरांच्या कपड्यापासून, तुझ्या कपड्यापासून, तुझे भांडे झाडून गिडून. थोडंसं आठव, रात्रीचं झोपलीस ना थोडंसं डोळे बंद कर आणि आठव की मी काय काय केलं तुझ्यासाठी आणि काय काय नाही. मला म्हणते काय केलंस तुम्ही माझ्यासाठी, माझ्या लेकरांसाठी? तुम्ही काय केलंस माझ्या लेकरांसाठी आतापर्यंत? त्याचे शी तरी एकदा तरी धुतलीस का? त्याचे एकदा तरी कपडे धुतलेस का? मी आतापर्यंत तुझ्या लेकरांचे शी सू कपडे वगैरे सगळे बाळवते वगैरे सगळे मी धुवायचे. बोलायचं मला तर बोलूच नाही वाटत लेकरांचं का तर त्या लेकरांनी काय केलं आहे. मी लेकराला आता पण जीव लावते, पण तुझ्यासाठी मला ते बोलणं पडायला लागले, तुझ्यासाठी मला ते बोलायला लागले.
तुला ते मला जाणीव करून द्यायची, तुला ते विसरले असेल तू म्हणून मी तुला बोलून सांगते की काय काय केलं थोडंसं आठव म्हणून. मग ती काय केलंस तेव्हा तू माझे मम्मीनी त्यांनी सगळ्यांनी बघितले, काय तूच एकटी होती का बघायला? दिवस रात्र मम्मी जायची कामाला, माझी छोटी बहीण जायची शिकायला, मी एकटी बसायची दिवस रात्र तिथं बसायचे 4-4 वाजता रात्रीचं. 6 महिने तर मी तिथंच झोपायचे, उठायचे खायचे प्यायचे तिथंच झोपायचे. आणि 6 महिन्यानंतर मग मम्मी म्हणली नको उगाच माझी तब्येत काही ते खराब झाली, तर मम्मी म्हणली नको मी रात्रीचं काय झालं ना म्हणजे लेकरू येते उठलं ना तर ते मला फोन करते नाही तर आवाज येतील. तिथंच आहे ना मम्मीच्या शेजारीच घर आहे ना तिचं, म्हणजे एकच असं मधला दरवाजा आहे, तर त्याच आम्ही दरवाज्यातनं जाते तिथं. तर मम्मी म्हणले की काय झालं ना आठ उठवत जा, आवाज देत जा, मी येत जाईन, तिला तिथं नको झोपू का तर तिला पण त्रास व्हायला लागला आहे, 6 महिने झालं. त्यानंतर मग मी तिकडं मम्मी तिथं झोपून तरी पण रात्रीमध्ये मध्ये उठून इथं यायचे, विचारायचे झोपले का लेकरं, उठलेत का, काय त्रास देतात का. तर तर तुला आठवू दे, थोडीशी जाण ठेव, लाज कुठे सोडलीस ग तुम्ही मला म्हणते तसं. मोठी आहेस म्हणून मी लय मोठी आहेस म्हणून मी लय ह्यानी बोलले, मी इज्जतीने बोलले, पण आता मला आहे ना तुझ्यात काहीच नाही, इज्जतच मला तुला ठेवूशी वाटत नाही. असं तुम्ही केलंस तुझ्या हाताने, तुम्ही केलंस तसं, हो तुम्ही तुझ्या हाताने केलंस. आणि मला अगं थोडंसं काहीतरी लाज ठेव, थोडंसं काहीतरी जाण ठेव. आणि बरोबर आहे, मी तुला बोलले ना, तुम्ही तुझ्यामुळं आमचा संसार उद्ध्वस्त होत होता, कळालं ना? तुझे असे चाडे येते लावून माझ्या नवऱ्याने मला मारलं होतं, कधी बिचारा हात नव्हता उचलत माझ्यावर ना, कधी मला एक शिवी दिली नाही, ना एक शब्दही मला ये म्हणून बोलला नाही माझा नवरा. तुझ्यामुळं मला त्या दिवशी किती मारलं होतं. आणि ते पण मी सगळ्या लोकांना दाखवले, कशी माझी अवस्था झाली ना ते सुद्धा मी लोकांना दाखवले, कसं झालं तुझ्यामुळं झालं, समजलं ना? तुझ्यामुळं माझा संसार उद्ध्वस्त झालता. पण ते माझा नवरा समजदार म्हण आणि मी ते तुझ्यावानी नाही, आम्ही समजून घेतलं. मला आलता राग की दुसऱ्यांचं काय ऐकून मला मारलं म्हणून, माझ्या बहिणीचं ऐकून आणि त्यांचं ऐकून का मारलं म्हणून मला राग आलता, म्हणून मी त्याच्या अक्कल घडवायसाठी मी त्याला जा म्हणलेले, म्हणून 8 दिवस तो तिकडं राहत होता. तुझ्यामुळेच आमचा संसार उद्ध्वस्त होत होता, एवढं तर लक्षात ठेव. आपलं भांडण त्याच्यामध्ये दोघांच्या बहिणीच्या भांडणामध्ये नवऱ्याला काय घेतलंस तुम्ही मध्ये मग? हा ते हां, दोघांच्या भांडणामध्ये नवऱ्याला का तुम्ही मध्ये घेतलंस मग? काय घेतलं मध्ये नवऱ्याला? तर आमच्या दोघांचे भांडण व्हा, त्यांनी जावा निघून, मी इकडं एकटे राहावा म्हणूनच तुम्ही त्याला मध्ये घेतलं होतंस ना. आमच्या भांडणामध्ये मी घेते का कुणाला मध्ये? तुझ्या तिकडं सासऱ्याच्या तिकडे गेली ती, सासरी गेली ती, तेव्हा पण तिकडनं मम्मीला फोन करून चाड्या सांगायला लागलीस, तिला तिथं ठेवू नको, असं नको तसं नको, तिला आगावे आतले काठीतले हे ते. हां हा देते. मला ते बोलूशी वाटत नाही, पण आता बोलायला लागते तुझ्यामुळे, मला तोंड उघडायला लागतंय. मी लय सहन केलं आणले तुझं, मी बघते, मी तुझं बोलणं लय दिवस झालं बघते बघते बघते, पण आज मी बोलायला लागले, जे आहे ते सांगायला लागले.
मम्मीला पण म्हणतीस तिला बघू नकोस, तिला इथं पाठव. माझ्या नवऱ्याचे पण भांडण लावून दिलं, ते तुझं सक्सेस झालं नाही आमचं भांडण वेगळं करायचं. आता मम्मीला भांडण लावून द्यायला लागलीस. पण मम्मीला पण माहिती आहे, तिला देखवत नाही. मम्मी मला जीव लावते ना, मम्मी मला बघते, मम्मी मला खायला प्यायला देते, पैसे ते देते कधी का आम्हाला अडचण असले तर, ते तिला देखवत नाही. तिला देखवत नाही ते. तिला वाटतं मम्मीने आम्हाला काहीच करावं नाही, मला खायला प्यायला पैसे घे ते काहीच द्यावा नाही, ते तिला देखवत नाही म्हणून ती अशी करते. तिला देखवत नाही ना ते. माझी मम्मी मला जीव लावते, सगळं माझा विचारते, हे ते करते, ते तिला देखवत नाही. गरजेच्या टायमाला मम्मी माझ्या पैसे देते, ते तिला देखवत नाही. तिचं म्हणणे तिलाच द्यावा, तिलाच सगळं बघावं, तिला सगळ्यांनी काय खायला प्यायला द्यावा, पैसे येते द्यावा. पण मम्मीला पण कळते ना, सगळ्यांनाच कळते ना तू कशी आहेस आणि मी कशी आहे म्हणून. आणि म्हणते आतल्या गाठीची, आतल्या गाठीची, अशी आहेस तशी आहेस. आणि शिवाय शिवाय तर तुझे शब्द नाहीत. मी तरी शिवाय देते का? का दुसऱ्यासाठी माझं तोंड मी घाण करू? देवाने दिले ना चांगलं तोंड तर चांगलंच वागायचं. मी शिवाय आणि हे श्राप हे ते देत नाही तुझ्यासारखं, चांगलंच बोलते मी. तुझ्या काय नादी लागायचं आहे का तसलीच्या? बरोबर आहे, असले बहिणीपासून चार हात लांब राहिलेलंच बरं.